काही दिवसांपूर्वी ना माझा ताईचा आणि जिजूंचा बर्थडे होता, म्हणजे दोघांचा बर्थडे एकाच दिवशी येतो. तर विचार केला की cake हा घरीच बनवूया. तर इथं मी हा rasmalai फ्लेवरचा cake बनवला आहे. या अगोदर मी असला कधी cake बनवलेला नाहीये, म्हणजे डेकोरेट केलेला किंवा आयसिंग वगैरे केलेला असा cake मी कधीच बनवलेला नाहीये. हा cake मी आज पहिल्यांदा आमच्या घरी बनवला आहे. चवीला तर खूपच छान झालेला होता, पण फिनिशिंगला थोडा ठीक झालेला, म्हणजे मला एवढी जसं मार्केटमध्ये जशी फिनिशिंग दिलेली असते ना तशी फिनिशिंग मला काही देता आली नाही. पण तरीही तुम्ही कमेंटमध्ये ही रेसिपी पाहिल्यानंतर नक्की सांगा की कशी झाली आहे, तुम्हाला आवडली का माझी ही रेसिपी. तसं तर चवीला खूप छान सेम मार्केट स्टाईलच झालेला होता, पण फिनिशिंगला ओके ओके. पण म्हटलं चला एक वेळेस ट्राय करूया, या पहिल्यांदाच करत आहे. चला तर मग रेसिपीला सुरू करूया. सगळ्यात अगोदर इथं मी एक पातेलं गरम करायला ठेवत आहे. जोवर पातेलं गरम होतं तोवर इथं केकच्या बॅटरची तयारी करून घेऊया. सगळ्यात अगोदर मी इथं cake टिन घेतला आहे आणि या cake टिनला थोडंसं तूप लावून घेणार आहे. cake टिनला cake टिनच्या सर्व बाजूला तूप असं पसरवून घ्यायचं आहे हाताने आणि व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. cake टिनला तूप लावून झाल्यानंतर इथं मी एका वाटीमध्ये कोमट दूध घेतलं होतं, जवळजवळ अर्धी वाटी म्हणजे पाच ते सहा चमचे एवढं दूध असेल. त्या दुधामध्ये मी केसर टाकून ठेवलं होतं दहा मिनिटं, दहा मिनिट दहा पंधरा मिनिटांनंतर केसरचा छान असा कलर आलेला आहे. त्यानंतर इथं मी अर्धा कप दही घेत आहे. दही टाकल्यानंतर हे सगळं मिक्स करून घ्या आणि याच्या सगळ्या गाठा मोडून घ्या. हे सगळं मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये मी वन फोर्थ कप ऑइल घेतलं आहे, म्हणजे आपण जे स्वयंपाक करतो ना ते तेल घेतलं आहे, रिफाइंड ऑइल. तेल असं वापरायचं की त्याला कुठल्याही प्रकारची स्मेल नसेल असं तेल घ्यायचंय. बाकी तुम्ही कुठल्याही पद्धती कुठल्याही प्रकारचं तेल घेतलं तरी चालेल. त्यानंतर यामध्ये मी एक कप पिठी साखर आणि एक चमचा विलायची पूड टाकली आहे. ते टाकल्यानंतर हे सगळं मिक्स करून घ्या. त्यानंतर केकचं बॅटर तयार करण्यासाठी इथं मी दीड कप मैदा, एक कप मिल्क पावडर, एक चमचा बेकिंग सोडा आणि दोन चमचे baking पावडर असं घेतलं आहे. तर हे सगळं आहे ना चाळणीने चाळून घ्यायचंय. इथं मी माझी चाळण छोटी होती म्हणून स्टेप बाय स्टेप चाळून घेत आहे. जर तुमची चाळणी मोठी असेल तर सगळं सगळे इंग्रेडियंट्स एकत्र टाकून तुम्ही चाळू शकता. तर बघा इथं सगळ्यात अगोदर मी मैदा चाळून घेतला, त्यानंतर दुसऱ्या सेकंड टाइमला मी याच्यामध्ये मिल्क पावडर, baking पावडर आणि बेकिंग सोडा टाकून याला चाळून घेत आहे.
चाळून झाल्यानंतर हे सगळं मिक्स करून घ्या. मिक्स करताना लक्षात असू दे की यात कुठल्याही प्रकारची गाठ नको राहायला हवी आहे. तर मिक्स करता करता बघा माझं हे जे बॅटर आहे थोडं दाटसर म्हणजे घट्ट आहे, तर यामध्ये मी थोडंसं दूध टाकून अजून याला थोडं पातळ करून घेणार आहे. याला पातळ करण्यासाठी मी थोडंसं दूध टाकणार आहे. दूध टाकताना लक्षात असू द्या अगदी थोडं थोडं म्हणजे दोन दोन तीन तीन चमचे एवढंच दूध टाकत मिक्स करा, कारण की बॅटर जे आहे ना ते लागलीच पातळ होतं. जर जास्त दूध पडलं ना तर आपलं पा-, बॅटर जे आहे ते जास्त पातळ होऊन जाईल. तर तुम्ही बघू शकता तिथं दोन स्टेपमध्ये मी थोडं थोडं दूध टाकून मिक्स करून घेतलं आहे. तुम्ही, अ, तुमचं बॅटर तयार करणं तेव्हा गरजेनुसार बघा दूध टाकून बॅटर तयार करून घ्या. बॅटर बघा या पद्धतीने असं तयार करायचंय की ज्यावेळेस तुम्ही चमच्यामध्ये किंवा स्पॅटुलामध्ये जर पकडणार ना तर असं लेअर वाईज ते पडायला पाहिजे. बघा तर छान असं इथं केकचं बॅटर तयार झालं आहे. केकचं बॅटर तयार झाल्यानंतर इथं जे cake टिनला मी तूप लावून ठेवलं तर त्या cake टिनमध्ये हे सगळं बॅटर टाकून घेत आहे. हा cake टिन माझा, अ, नऊ इंचचा आहे. यामध्ये हा cake परफेक्ट बसतो. सगळं बॅटर टाकून झाल्यानंतर cake टिनला दोन तीन वेळेस असं टॅप करून घ्या, जेणेकरून आपलं जे बॅटर आहे ते सगळं सर्व बाजूने व्यवस्थित, अ, समांतर अंतरावर पसरून जाईल. तर बॅटर टाकल्यानंतर हा cake टिन आपण जे पातेलं गरम करायला ठेवलं होतं त्यावर त्यामध्ये cake टिन ठेवून द्या आणि लो ते मीडियम फ्लेमवरती कमीत कमी तीस ते पस्तीस मिनिटं त्याला होऊ द्या. तर बघा हा बरोबर पस्तीस मिनिटानंतर मी हा cake बघत आहे. तर त्यानंतर हा cake बघ-, बघताना तुम्ही यामध्ये कुठली तरी, अ, टूथपिक वगैरे असेल ती टाकून बघा. जर टूथपिकला कुठल्याही प्रकारचं बॅटर चिकटलं नाही याचा अर्थ तुमचा cake तयार झालाय. हा cake तयार व्हायला मला बरोबर पस्तीस मिनिटं लागले आहेत. आता इथं तिकडे एका साईडला मी cake थंड व्हायला ठेवलेला आहे. त्यानंतर इथं मी, अ, आयसिंगची तयारी करून घेत आहे. आयसिंगसाठी मी इथं थंडगार बर्फाचं पाणी घेतलं आहे आणि बर्फ पण टाकलेला आहे एका भांड्यामध्ये. त्यानंतर इथं जो मी हा काचेचा बाउल घेतला आहे ना तो बाउल सुद्धा मी अर्धा तास फ्रीझरमध्ये ठेवला होता थंड होण्यासाठी. त्यानंतर तो बाउल काढून या बा-, बर्फाच्या वरती ठेवा आणि त्यामध्ये मी दीड कप व्हिप क्रीम घेतला आहे. त्यानंतर त्यामध्ये एक चमचा इलायची पावडर आणि सॅफ्रॉन फूड कलर टाकला आहे मी, सॅफ्रॉन येलो. सॅफ्रॉन येलो म्हणजे जो केसरचा पिवळा कलर असतो ना त्या कलरचा मी फूड कलर टाकला आहे. तुम्ही तुमच्याकडे कुठल्याही प्रकारचा येलो कलर असेल तो मिक्स करू शकता. त्यानंतर याला चांगलं असं बीट करून घ्या. हे तोवर बीट करायचं आहे जोवर आपलं हे आयसिंग आहे ना छान असं दाटसर म्हणजे एकदम घट्ट तयार नाही होत. तुम्ही बघू शकतात, अ, पहिले व्हिप क्रीम जेव्हा होती ती पातळ होती आणि आता बीट करत करत बघा किती घट्ट झाली आहे, म्हणजे दाट झाली आहे. तर बघा याच पद्धतीने तिला बीट करत राहायचंय सर्व बाजूने फिरवून.
तर बघा छान असा आयसिंग आपलं तयार झालं आहे आणि हे आयसिंग मला बीट करत करत म्हणजे तयार होत होत कमीत कमी वीस ते पंचवीस मिनिटं, पंधरा ते वीस मिनिटं याला कंटिन्युअसली मी व्हिप केलं आहे, तेव्हा जाऊन हे याचं थिकनेस वाढली आहे. तर छान असं इथं आयसिंग तयार झाला आहे. आयसिंग तयार केला आहे तोवर आपला cake सुद्धा खूप थंड झालेला आहे. cake हा पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे, कारण आयसिंग करताना cake आपल्याला पूर्णपणे थंड झालेलाच पाहिजे. जर गरम cake वर आयसिंग केली तर आयसिंग आपली वितळते, त्यामुळे cake हा थंडच केलेला पाहिजे पूर्णपणे. आता या cake चे मी लेयर काढून घेत आहे. सगळ्यात अगोदर मी चाकूने लेयर करून घेत आहे याला. ह्या cake चे मी फक्त दोनच लेयर करत आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही तीन लेयर पण करू शकता. याला मी पूर्ण चारी बाजूने याचा गोल आकाराला पूर्ण कट देऊन दिला आहे आणि त्यानंतर त्या कटमध्ये एक धागा पसरवून असं कट करून घेत आहे. हे मी पहिल्यांदाच असं करत आहे. मी पण स्वतः एक व्हिडिओ बघूनच हा cake तयार केलेला आहे. तसं तर बघा माझं काय एवढं फिनिशिंग मला म्हणजे जमलेलं नाहीये. बघा तो cake कापतानाही म्हणजे एका बाजूने बारीक झाला, एका बाजूने जाड झालाय, पण ओके, पहिल्यांदा बनवते तर चालतं. मग मी इथं जे cake cake साठी मी इथं स्टँड घेतला आहे, त्या cake वर मी पहिली लेयर जी आहे खालची ती ठेवून घेत आहे. त्यानंतर इथं मी rasmalai घेतलेली आहे. ही हिला अंगुरी rasmalai म्हणतात. ही मी मार्केटमधूनच आणली आहे, रेडीमेड, घरी नाही बनवली आहे. तर आता इथं मी त्यातले काही चार पाच rasmalai आणि त्याचा रस असं क्रश करून घेतलेला आहे आणि ते सगळ्यात अगोदर cake च्या पहिल्या लेयरवर मी पसरवून घेत आहे. सहसा इथं शुगर सिरप म्हणजे साखरेचं पाणी वगैरे वापरतात, पण मी जो आपला rasmalaiचा रस आहे ना तोच टाकत आहे. तर बघा या पद्धतीने सर्व बाजूला तो रस पूर्णपणे पसरवून घ्या. त्यानंतर आपण जे आयसिंग तयार केलं आहे ते आयसिंग टाकून व्यवस्थित या cake वर लेयर याची तयार करून घ्या. जेव्हा आयसिंग व्यवस्थित असं पूर्णपणे पसरवून होईल त्यावेळेस cake ची दुसरी लेयर घ्या आणि cake ची ही दुसरी लेयर ठेवताना याला उलट्या बाजूने खाली ठेवायचं आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये मी कोण कशा पद्धतीने ठेवली आहे. जी वरची बाजू असते ती खाली ठेवायची आहे. नंतर जेव्हा दुसरी लेयर ठेवून होईल तेव्हा त्या, त्यावर पुन्हा जी rasmalaiचा रस आणि ते जे क्रश आहे ते पूर्णपणे पसरवून घ्या आणि आयसिंग टाक टाकून पूर्णपणे त्याला सेट करून घ्या. बघा या पद्धतीने त्याला फिनिशिंग द्या. तुम्ही आता तुमच्या पद्धतीने याला व्यवस्थित असं फिनिशिंग देऊन द्या. तसं तर मी माझा पूर्ण ट्राय केला आहे की आपल्या cake ला छान अशी फिनिशिंग यावी, पण मी पहिल्यांदा केली आहे म्हणून तरी मला एवढं फिनिशिंग याला याचं जमलेलं नाहीये, पण ठीक आहे. मग त्यानंतर जेव्हा पूर्ण आयसिंग cake तयार, पूर्ण cake ला आयसिंग करून होईल त्यावेळेस एक टिश्यू पेपर घ्या आणि त्या cake च्या आजूबाजूची पूर्ण आयसिंग पुसून घ्या. आता यानंतर डेकोरेशनची पाळी आली आहे. तर डेकोरेशनसाठी मी इथं बदामाचे काप आणि पिस्ताचे काप घेतले आहेत आणि काही गुलाबाच्या कळ्या घेतल्या आहेत सुकलेल्या, म्हणजे रोज पेटल. तर ते मी या बघा आजूबाजूने असं लावून याला डेकोरेट करून घेत आहे. त्यानंतर उरलेली आयसिंग मी पायपिंग बॅगमध्ये घेतलेली आहे आणि जे रोजचं नोझल असतं ना, रोज डिझाईनचं, ते घेतले, म्हणजे फुलाच्या डिझाईनचं नोझल घेतलं होतं. पण जेव्हा मी ही फुलाची डिझाईन बनवत होती ना, तेव्हा माझ्याकडून मोबाईलचा कॅमेराचं बटन दाबायचं राहून गेलं, म्हणून माझ्याकडून ते शूट झालेलं नाहीये, म्हणून मी डायरेक्ट ह्या स्टेपला तुम्हाला दाखवत आहे. असं काही गरजेचं नाहीये की मी ज्या पद्धतीची डिझाईन तयार केली आहे त्याच पद्धतीने तुम्हीही करावी. तुम्ही वेगळ्या पद्धतीने डिझाईन करू शकता. डिझाईन तुमच्यावर आहे, तुम्हाला तुम्ही तुमच्या आवडीनुसार डिझाईन करू शकता. हे मी माझ्या आवडीनुसारच डिझाईन केलेली आहे. आता त्यानंतर सगळी डिझाईन झाल्यानंतर जे उरलेली rasmalai होती ना, ते सुद्धा मी या cake वर अशी ठेवून घेतली आहे. काही बदामाचे काप, काही पिस्ताचे काप, रोज पेटल या सगळ्यांनी मी या cake ला डेकोरेट केलेलं आहे. रेसिपी कशी वाटली ही कमेंटमध्ये नक्की सांगा हा, आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आजची रेसिपी भरपूर दिवसानंतर मी रेसिपी शेअर करत आहे. या भरपूर दिवस झाले, भरपूर गॅप झालाय. चला तर मग, thank you.